आपल्या घरात आपण शिवलिंगाची पूजा करतो. शिवलिंगाचं पूजा केलेलं पाणी आपण तुळशीला घालतो, तर अशी चूक चुकूनही आपल्याला करायची नसते. आपणा सर्वांना माहिती पाहिजे की आपल्या घरात कोणते देव असावेत. प्रथम शंकराचे शिवलिंग, कृष्णा, तुमची कुलदेव, कुलदेवी, गणपती, अन्नपूर्णा माता हे पाच देव तर घरात नक्कीच असावे. हे खूप महत्त्वाचे आहे. आणि ज्या ताईला आपलं कुलदैवत माहिती नसेल त्यांनी सूर्याचं गोल चक्र देवघरामध्ये ठेवायचं. एकतर सूर्य भगवान देवघरात असले पाहिजे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे देव आवडतात ते ठेवा, पण हे पाच देव तर आवर्जूनच आपल्या देवघरामध्ये असायला हवेत. याच्यापैकी एक देव जर गैरहजर असेल तर कितीही डोकं आपटा देवापुढे, पूजेचे फळ तुम्हाला बिलकुलही मिळणार नाही. सूर्यदेवतेची प्रतिमा नसेल तर कुलदेवतेची प्रतिमा फोटो आवर्जून ठेवा. आता यांची पूजा करताना आपण यांना सकाळी स्नान घालतो. त्यांच्या आंघोळीचं जे पाणी आहे ते तुळशीला टाकायचं नाही. शंकराच्या स्नानाचं पूजेचं पाणी जर तुम्ही तुळशीला टाकत असाल तर कालसर्पदोष लागतो. आपण ज्यावेळेस ब्राह्मणांना पत्रिका दाखवली तर आपल्या पत्रिकेमध्ये कालसर्पदोष, पितृदोष, वास्तुदोष असतात. हे दोष तुमचे निघून जातील. त्याच्यासाठी एकच करा, घरातल्या ज्येष्ठ पुरुषानं घरातला पितृदोष, कालसर्पदोष निघून जावा असं वाटत असेल तर एक काम आपल्याला करायचं आहे. सकाळी स्नान झाली की दादांनी एक तांब्या भरून पाणी महादेवाच्या शिवलिंगावरती घालायचं. तुमच्या घरातला कालसर्पदोष आणि पितृदोष निघून जाईल. दादांनी सकाळी सहाला पाणी घालायला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता पाणी घालायला जायचं म्हटलं की जायचं आणि वाटेल तसं पाणी घालायचं, तर ही चूकही आपल्याला करायची नसते. तर पाणी कसं घालायचं हे पण बघा. जी व्यक्ती पाणी घालणार असेल त्या व्यक्तीने आपलं तोंड उत्तरेला करून बसायचं. तर पिंड आपल्यासमोर असेल तर पिंडीवरती आहे ना एका साईडला गणपती बाप्पा असतात आणि दुसऱ्या साईडला कार्तिक महाराज असतात. मध्यभागी अशोका सुंदरी आणि कडेची पार्वती मातेची कठडी आणि मग शिवलिंग. तर असं सगळ्यांनी पाणी घालायचं असतं. भोलेनाथाला नित्य एक लोटा जल घातल्यानंतरनं घरातला पितृदोष, वास्तुदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. पितृदोष कशाला म्हणतात? सगळं घर अन्नधान्याने भरले पण खाल्लेलं पचत नाही, अंगी लागत नाही, रोज दवाखान्यात जावं लागतं, दवाखान्याची पायरी रोज चढावीच लागते. पती पत्नीत काहीच दोष नाही पण संतान जन्माला येत नाही. असं होत असेल तर नक्की समजून जायचं तुम्हाला पितृदोष आहे. सारं गाव तुमचं ऐकते पण घरातले शब्दाची किंमतच ठेवत नाहीये. पितृदोषाचंच हे एक लक्षण आहे. घरात अकाली मृत्यू होतोय. वेळेच्या वयाच्या आधीच घरातील कोणतरी सदस्य सारखं जातोय, म्हणजे कोणी ना कोणी सारखं चालूच आहे. हे एक पितृदोषाचंच लक्षण आहे. सगळं काही आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, पण घरात भकास, उदासीनता आहे.
नक्की शंभर टक्के पितृदोष आहे. तुमच्या घराचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर शंकराचं पूजन करा. सर्पदोष, पितृदोष, वास्तुदोष शंभर टक्के निघून जाईल. हे पहा, देवाच्या अवताराचं तिसरं कारण म्हणजे नारदजींनी दिलेलं शाप आहे. देवाच्या अवताराचं चौथं कारण म्हणजे मनु महाराज आणि शतरूपा माता या दोघांनी केलेली तपश्चर्या. त्यांच्या तपश्चर्येचंच फल भगवान आमच्या पोटी जन्माला या. पाचवं कारण म्हणजे देवाच्या अवताराचं प्रताप भानू नावाचा राजा, त्याचं खूप मोठं राज्य होतं. पृथ्वीचं राज्य त्याने जिंकून तो म्हणतो पृथ्वीचं राज्य चंद्रसूर्य असेपर्यंत टिकावं म्हणून त्याने साधू संतांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करायचं ठरवलं. तर एका दुष्ट राजानं मृगाचं मांस साधू संतांच्या अन्नामध्ये मिक्स केलं. संत जेवायला बसले आणि आकाशवाणी झाली, संताने या अन्नामध्ये मृगाचं मांस मिसळलं आहे, याने तुमचा धर्मभ्रष्ट होईल, तुम्ही हे अन्न खाऊ नका. सगळे संत उठले, त्यांच्या हातात आचमनाला घेतलेले पाणी होतं आणि सर्वांनी राजाला श्राप दिला की राजा, एका वर्षाच्या आत तुझ्या कुळाचा विध्वंस होईल आणि तुझ्या कुळात कुणी दिवा लावायलाही राहणार नाही. संतांच्या श्रापाने तो प्रताप भानू झाला. राक्षस, रावण, हरिमर्दन त्याचा भाऊ तो झाला. कुंभकर्ण एक त्याचा प्रधान होता तो झाला. बिभीषण हे देवतांच्या अवताराची ही पाच कारणे आहेत. तर देवतांच्या अवताराची पाच कारणे पण मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितलेली आहेत. आणि महादेवाच्या पिंडीवरती पाणी कसं घालावं, त्यांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर पितृदोष, वास्तुदोष, सर्पदोष, कालसर्पदोष असेल तर तुम्ही आहे ना घरातील जो कर्ता पुरुष आहे त्यांनी रोज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नजदीक जर महादेवाचं मंदिर असेल तर आवर्जून तिथे जायचं. आपलं मुख उत्तर दिशेला येईल, त्या दादांचं मुख उत्तर दिशेला येईल अशा प्रकारे त्या दादांनी त्या पिंडीपाशी बसायचं आणि जल व्हायचं. पण जल कसं व्हायचं हे पण मी स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर काही आणि असं काही नाही, तुम्हाला जर समजून येत नसेल की आम्हाला पितृदोष किंवा कोणताही दोष आहे तरीही तुम्ही न चुकता रोजची रोज तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती पाणी सव्वा महिना वाहून पहा, तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच पाहायला भेटणार आहे. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबवूयात. तुमच्या नजदीक जर कोणी अशा त्रासांनी ग्रसलेले असेल, असा त्रास जर कोणाला असेल तर हा व्हिडिओ नक्की त्या ताई, दादा, मावशी, काका, काकू जे कोणी असेल त्यांना प्लीज नक्की शेअर करा. साधी सोपी सेवा आहे, जास्त काहीच करावं लागणार नाही आहे. चलात मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.